कोपरखैरणे सेक्टर 6, रूम क्रमांक 644 येथे 12 डिसेंबर रोजी अचानक आग लागल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच विजयानंदजी माने यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्याला सुरुवात केली. त्यांच्यासोबत संदीप वरकड, विश्वास शिंदे, आनंद कवठेकर, तुषार कदम, अजय माने, डॉक्टर प्रतीक्षा माने, अक्षय डांगे तसेच मारुती सावंत, रमेश सावंत आणि इतर नागरिक उपस्थित होते. सर्वांनी प्रसंगावधान राखत संयुक्तपणे बचाव कार्य राबवले. थोड्याच वेळात फायर ब्रिगेड घटनास्थळी दाखल होऊन आग पूर्णतः आटोक्यात आणण्यात यशस्वी ठरली. घटनेनंतर अवघ्या 2 तासातच सन्माननीय खासदार नरेशजी मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाप्रमुख किशोरजी पाटकर, द्वारकानाथजी भोईर साहेब व शीतलताई कचरे यांच्याशी संपर्क साधून संपूर्ण परिस्थितीची माहिती देण्यात आली. दिनांक 13 डिसेंबर रोजी शीतलताई कचरे यांच्या वतीने आगग्रस्त संदीप पाटील व त्यांच्या कुटुंबियांना फ्रीज, वॉशिंग मशीन, टीव्ही, कपाट, गादी, लहान मुलांचे कपडे तसेच आवश्यक संसारोपयोगी साहित्य सुपूर्त करण्यात आले. या मदत कार्याला सेक्टर 6 मधील रहिवासी, महिला भगिनी, युवा सैनिक, शिवसैनिक आणि ShivSena पदाधिकारी यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच जिल्हाप्रमुख किशोरजी पाटकर साहेब यांनी दिलेल्या मोलाच्या सहकार्याबद्दल नागरिक आणि पाटील कुटुंबियांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करण्यात आले.
शॉर्ट सर्किट झाल्यामुळं आग लागली. घराच्या वस्तू सर्व एकदम बेचिराख झाले. घरगुती सर्व सामान माझं जेवढं होतं तेवढं सर्व जळून खाक झालेलं. शिवसेनेचे किशोर पाटकर मॅडम आणि माने साहेब सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांचं खरं मनापासून धन्यवाद म्हणावं लागेल की आमच्या पाठीशी उभे राहिले, त्यांचा खरोखर मी धन्यवाद.
काल जी संध्याकाळी इथे दुर्दैवी पाटील कुटुंबात जी आग लागल्याची घटना घडलेली आहे, त्यात सर्वप्रथम मदतीसाठी विजयानंद माने दादा गेलेले आहेत आणि त्यांनी शीतलताई कचरे यांच्या कानावर घालून एकनाथजी शिंदे यांच्याकडून, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून जी मदत त्यांना पुरवलेली आहे त्याबद्दल मानेदादांचं खूप कौतुक आणि ही जी त्यांना थोडीफार संसार सावरण्यासाठी जी मदत दिलेली आहे त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
आमच्याकडे जे भाडोत्री राहतात ना, त्यांचा आग लागून खूप नुकसान झालं होतं आणि त्यासाठी तुम्ही हे केले, त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे.
आणि शिवसेनेचा आभार आहे, पण आभार आहे की त्यांनी एवढा केला आहे, आमच्यासाठी पण झालं बरं, त्यांना पण बरं झालं आहे की संसार भेटला आहे त्यांचा, ते परत उभं होऊ शकतो असं. आणि जी घटना झाली ते दुःखद आहे.
काल ज्या वेळेला रात्री 12च्या दरम्यान आम्हाला ह्या गोष्टीचं कळाली तेव्हाच आमचे आदरणीय जिल्हा प्रमुख किशोरजी पाटकर साहेब यांनी सांगितलं होतं की जो मोडलेला संसार आहे तो पुन्हा आपल्याला शिवसेनेच्या माध्यमातून उभा करायचा आहे. कारण आम्हाला आदरणीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांची शिकवणच आहे की जिथे अडचण असेल तिथं शिवसेनेने खंबीर पद्धतीने उभा राहिलं पाहिजे. आणि त्यानुसार आज आपण तुमचा जो मोडलेला संसार आहे तो काही अंशी उभा करण्याचा प्रयत्न करतोय. त्याकरता लागणाऱ्या सर्व जीवन उपयोगी वस्तू असतील, संसार सेट असेल, वॉशिंग मशीन, फ्रीज, कपाट, सर्व TV, विद्यार्थ्यांना मुलांकरता कपडे, महिना दीड महिना पुरेल असं किराणा सर्वच आपण देतोय. ह्यातून थोडाफार ह्या महिन्यात तुमचा संसार सुरळीत लागावा आणि तुमचा जो मोडलेला संसार आहे तो पुन्हा नव्याने उभारी घ्यावी ह्या सदिच्छा देते. तुमच्या दुःखात पूर्ण ShivSena परिवार आमचा सामील आहे. धन्यवाद.
तात्काळ त्याचा विचार केला आणि इमिजिएट तुम्ही रात्री 1:30 वाजताच मला सांगितलं की आपण उद्या त्यांना हवे ती मदत देऊ आणि तुमच्या मदतीने, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आदरणीय शिवसेनेचे आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांचं असं मार्गदर्शन आमच्या शिवसेनेला आहे. ज्या ज्या ठिकाणी संकट असेल त्या त्या ठिकाणी शिवसेनेकडे धावून जायचं आणि त्या संकटाला सामोरे जाऊन त्याची पूर्तता करायची आणि प्रत्येक वेळेला आपल्याला लोकांना कशी मदत करता येईल ह्या गोष्टीकडे आपण सगळ्यांनी लक्ष द्यायचं. त्यांच्याच मार्गदर्शनानुसार आदरणीय आमचे जिल्हाप्रमुख किशोर पाटकर साहेब, सन्माननीय आमच्या महिला जिल्हा संघटक सौभाग्यवती शीतलताई कचरे आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर साहेब यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार, तसेच आमचे शिवसेनेचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनानुसार आज छोटीशी का असेना या कुटुंबाचं काहीतरी चांगलं व्हावं, इथून त्यांचा संसार सुखाचा व्हावा आणि हे जे दुःख त्यांच्या वाट्याशी आलं आहे, आपण त्यांचं सगळ्यांनी दुःख वाटून घेतलेलं आहे, हे आम्ही ShivSena आमच्या कुटुंबाच्या मदतीने यांना काय ते दुःख सहन करण्याची शक्ती ईश्वर देव म्हणून ही छोटीशी भेटवस्तू या ठिकाणी आम्ही आणलेली आहे.
या पाटील कुटुंबियाच्या घरात आग लागल्याचं वृत्त शिवसेनेचे जिल्हाप्रमुख किशोर पाटकर साहेब यांच्याकडे शीतलताई यांनी रात्री पोचवलं आणि आमचे विजयानंद माने साहेब शिवसेनेचे उपशहर प्रमुख त्यांच्यामार्फत त्यांना ही बातमी कळाली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की या कुटुंबाच्या घरातल्या ज्या काही वस्तूंचे नुकसान झालेले असेल त्या सर्व वस्तू आपण उद्या शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या कुटुंबांना देऊया आणि त्या कुटुंबाला एक आधार देऊया. त्यानंतर आज आमच्या शिवसेनेच्या रणरागिणी शीतलताई कचरे यांच्या माध्यमातून आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी या कुटुंबियांना मदत घेऊन आलेलो आहोत. या कुटुंबियाच्या दुःखात ShivSena सहभागी आहे हे सांगण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी इथपर्यंत आलेलो आहोत.
ही घटना सामाजिक बांधिलकी, तत्परता आणि माणुसकीचे जिवंत उदाहरण ठरली असून आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाने संकटाच्या काळात आधार देण्याची परंपरा पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. अनाथांचा नाथ एकनाथ खरंच लोकनाथ आहे, अशा भावना यावेळी नागरिकांनी व्यक्त केल्या.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए awaaz today के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।